राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली घटना बघायची आणि स्टोरी जशी ती ऐकली किंवा जे सोशल मीडियावर प्रसारित झाली, गुगल बरेच जणांनी सांगितली, पण लोकांना ती सांगता नाही आली. तर नेमकी सांगावं लागतं, नेमकं त्यातलं तथ्य सांगावं लागतं, हे लय गरजेचं आहे. विषय काय आहे आपण बघू. नावं यांची आता थोडी काय देण्याचा भाग आहे, थोडी आपण बदलून टाकू. एकाचं नाव ठेवू बंटी, दुसऱ्याचं नाव ठेवू बबली. हा, ती एकदम बेस्ट आहे. बंटी म्हणजे प्युअर उपटाजी. तर उपटाजी कशाला म्हणायचं तुम्हाला सांगतो की आयुष्यात जगत असताना चार पैसे मिळाले, संसार मिळाला, न बायको मिळाली, पोरं मिळाली, सगळे मिळाले, नातेवाईक मिळाले, स्वातंत्र्य मिळालं. मग सरळ चालायचं का वाकडं वाकडं चालायचं? मग जो वाकडं वाकडं चालतो, वाकडं वाकडं चालणाऱ्यात कोण आहे तुम्हाला सांगतो. आकडा लावणारे, कच्चून दारू पिणारे, लोकाला पाजणारे, पोटऱ्याच्या मागे फिरणारे, हा बाईचा नाद, म्हणजे व्यसनाला आहारी गेलेले, लहान लहान कवळ्या पोरांना व्यसनाला पैसे देणारे, त्यांना नादी लावणार, ही सगळी त्यातच मोडत्यात. थोडी घे काय होत नाही त्याला, प्युअर नीच म्हणायचं, ध्यानात ठेवा. हा, तुझ्या पोराला नेऊन पाच, लोकाला पो लोकांच्या लेकराला पाच असतो, अशा प्रकारची ही असली वाकडी तिकडी लोक आहेत ना, भरपूर आहेत समाजामध्ये. त्याच्यातलाच हा बंटी. बंटीला घरच्यांनी बागत नव्हतं किंवा काय त्याचा विषय असेल किंवा सर्व्हिस चांगली मिळत नसेल, काही असून द्या बुवा, लय कारण असते, तुम्हाला आपण सांगत असतो कायम. हा, घरची इतकी देखणी असली ना तरी त्यांना बाहेर शेण खायला काय आवडतं माहिती आहे का? तिची सर्व्हिस बाय कोण कोणाला वरबाडून काढतोय, कोण कोणाचं काय तोंडात घेते, लाख लफडी असते, तुम्हाला आतलं कळायचं नाही. त्याच्यामुळं सर्व्हिस चांगली मिळेल की बाहेर शेण खात्यात आणि बाहेरचा रोग राई आपल्या बायकोला घेऊन येतात, अशी बी लोक आहेत. ह्याची एक बबली होती. बबली आरोग्य विभागात कामाला होती, पैशाची चणचण, आणि बबली थोडी आधुनिक भारताची आधुनिक नारी होती. म्हणजे कसं जास्त जरा पुढारलेली, सुशिक्षित, कशामुळं नाईन्टी भरायची ती, त्याच्यामुळं म्हणतोय मी, बाकी काय नाही. हां, मग बंटीचा पगार काय लवकर झाला नाही. बंटीने केला बबली, सॉरी बबलीचा पगार झाला नाही. बबलीने बंटीला फोन केला, म्हणले कुठे? हा मी काट्यात तू वाड्यात ये, आपलं जुळून जाईन. नाही नाही, अरे मला पैशाची गरज पाय होती, मला पैसे पाहिजे होते, आणि तुला कवा मी नको. हे बघ, तू यासाठी वाटेल ते, मी तुझ्यासाठी दुधाच्या पगारातले बायकोला कधी पाचशेची साडी नेली नाही, पण तुला दोन दोन हजार दिल्या का नाही, दिल्या का नाही, दिल्या का नाही? हा, मी तुझ्यासाठी काही करायची तयारी आहे, तू म्हणशील तसं. हा, तू माझी किडनी कोण देऊ तुला एक? हा, खरं आहे, बाहेर ठेवलेल्या बायांनी किडण्याच मागितल्या पाहिजे यांच्या एक एक, तुम्हाला सांग. हा, काय फरक पडतो, एका किडनी जगत होती, नंतर ती काय घरच्या बायकोच्या कामाचं नसतं. लई दादागिरी यांची. म्हणले तू म्हणले मला पैशाची गरज आहे. चालतंय की, पण थोडं रंगीत संगीत बाहेर झाली पाहिजे. आणि मी कावा नाही म्हणले तुला रंगीत संगीत, हे असंच असतं बरं का. हां मग कुठे येतोय? त्या लॉजवर अमक्या तमक्या, हां एक्स वाय झेड. चालतंय म्हणले, येते. रूम नंबर किती आहे? एकशे पाचला ये ना. हां पंजा पंजा माहिती आहे तुला? हां हां मी कसं इसरम बाया, आपण किती किती तिथं नाटके केली. हा मग ये म्हणला. पैसे घ्यायचे म्हणून ही तिचा फोन, तिची पर्स, तिची लिपस्टिक, तिचं सेंट, तिचं कंडोमचं पाकिट याच्या सकट बाई गेली बा बबली तिथं भेटायला. दोन हजार पाहिजे, दोन हजार त्यांनी पाठवून दिले. मला जेवण करू. आणि मग मी का नाही म्हणले, होऊन दे जेवण, काय खाणार? मला नॉनव्हेजचा कटाळा आला. मग म्हणले काय खाते? काजू करी खाते. खा काजू करी, मग काय आता घरची बायको शिळं टाकून कसं द्यावा बाया, म्हणून सकाळी गरम करून खाती आणि ठेवलेली काजू करी बरं खा का, आपलं काय म्हणणं नाही, अशीच दुनिया आहे. काजू करी खाल्ली. मग म्हणजे थोडंसं थोडी थोडी होऊन जाऊन दे, त्याला काय थावा. नको तुला त्रास देतो, एकदम सॉफ्टली घेतो. अरे त्याला फोर प्ले म्हणतात, अजिबात त्रास देत नाही, तू नको काळजी करू, नाईन्टीच घे. कसं होतं, नाईन्टी घेतली ना, ते आतली आतलं सांगतो तुम्हाला, नाईन्टी घेतली ते दारूचंच पिण्याचे कारण सांगतो की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ज्या देहविक्री करणाऱ्या स्त्रिया आहेत यांना पुरुष जबरदस्तीने पाजतो. याचं कारण असं आहे, त्याच्यापासून लॉजिक्स लक्षात घ्या की स्त्रीला लाज असते, ती शरमते, कुचमते, काही गोष्टी काही प्रकार करायला ती अशी मोकळ्या मनाने डिल्ल होऊन देत नाही. म्हणजे ऐकून घ्या तुम्ही, मला तुम्ही लय गटारात उतरू लावलं बरं का, महास आहे ती. ती दारूचा दारू हा विषय असा, अल्कोहोल एकदा डोक्यात गेलं ना ती धुंद होती, कशाचा पदर कायाचा ब्लाऊज कायाची साडी, काय नाही काय नाही, अख्खा नुसता धिंगाणा बुवा, हा गंजराडा गेल्यावर कळतच नाही काय, तुम्हाला नाही माहिती ही, ह्याच्यामुळे ती त्यांना पाचत्यात. हा ही अवघड आहे. मग ती मला घेऊन थोडी त्याला काय थावा, चालतंय म्हणलं, हाणली परत. हाणल्यावर अचानक तिचा फोन आला. आता हा बंटी एखादा सेंटी अजून आणू शकतो, तिथं काय दत्ताच्या देवळात करत होते आरती, बंटी गेल्यावरती सेंटी आला खालती, यांचा दिसाड म्हणा तरी बदल रोज अखंड भारताची स्वतंत्र भारताची स्वतंत्र नारी, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही बुवा, सगळं आज आपल्या मनाप्रमाणे जगाचा अधिकार, बरं जगू द्या. म्हणजे वाईट स्त्रियांबद्दल चांगल्याबद्दल नाही. फोन आला, भैया बंटीला कळाय नको याचं ना आपलं आता जुळलंय म्हणून, याच्यापेक्षा जास्त घेतो देतं ही पैसे, महत्वाचा फोन आहे मला घेतला पाहिजे, बाहेर घेते ते किसिंग बिसिंग करता येत नाहीत. हा ती काय फोन बाय हॅलो रामकृष्ण हरी असं नाही बोलत होती, असला आवाज आला की पुढचं तिकडं लगेच चकाळच म्हणायचं. हे असलं चलतं, तुम्हाला आतलं कळायचं नाही. हे बायांचं गाड्या ही लफड्याचं फुले खतरनाक राहत्यात. हा, आणि ती सुद्धा असं स्कार्फ बिर्फ बांधून आलो आला स्कार्फ असा खाली घेऊन किस करते. ही आतली दुनिया अशीच आहे. हा, लई अडतांग लोक आहेत. गेले बाहेर, त्याचं किसिंग बिसिंग आमकं तमकं, रात्रीचा वेळ होती, साधारण साडेआठ नऊ वाजलेल्या. आणि त्या थोडं बारीक दिवं बिव असतात, फरक दिवसाला रातचा फरकच आहे शेवटी. एका शेजारी एक रूम, एकशे पाच नंबर एक आणि दोनशे पाच ते शेजारी. ती बोलणं बिलणं झालं सगळं. आणि त्या नाईन्टीच्या टेन्शनमध्ये ती एकशे पाच ऐवजी दोनशे पाच बटन तिने दाबलं बा. आता दोनशे पाचचा विषय धुंद झालेले बाई, तिला वाटलं बंटीच्या आतमध्ये, पण ही रूम नंबर एकशे पाच ना, ही नंबर दोनशे पाच होती. हा खा आकड्यात बदल आहे शंभराचा, पण हिच्या ते तेवढं कळलंच नाही. दोनशे पाच बटन दाबलं, दोनशे पाचच्या आत कोण होतं? आता ते लॉजच्या रूम आहे, तुम्हाला सांग. दोनशे पाचच्या रूममध्ये आत तीन शूरवीर योद्धा होते आजच्या काळात. हे कोण तुम्हाला सांगतो, बऱ्याच गावात तुम्हाला माहिती आहे का पिग्मी एजंट असतात किंवा अमक्याचं फायनान्स घ्या, तीस हजार कर्ज द्या, पन्नास हजार कर्ज, पन्नास द्यायचं वीस हजार व्याज घ्यायचं, तीस हजार द्यायचं बारा हजार व्याज घ्यायचं, आठवड्याला हप्ता, पंधराशेला हप्ता, महिन्याला हप्ता. बायांच्या पार कमरा गेल्या काम करू करू ते हप्ता येतात. ते तीस हजारात काहीच होत नाहीत का तुम्हाला सांगतो. आजकाल तीस हजारात काय होतं, दोन शाळे येतात बुवा, काय होतं. आणि एकदा हप्ता मागं लागला ना, बाय म्हणते नको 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 आता परत नाही ग घ्यायचं बाया. आणि संपत संपत आलं की ते एजंट म्हणतो, मावशी घ्या ना पैसे, ओ ताई घ्या ना पैसे, तुम्ही तुम्हाला देतो लगेच. गेला वाटतं पट्ट्या करावं काय नु, चार महिने का नाव काय नु, काहीतरी करावं काय नु, होईन माझं काहीतरी. हा, आणि मग ती परत घेती, परत गुतली म्हणायचं. ही चालू आहे बरं का. ही गोळा करायला घरी येऊन सर सर साहेब साहेब म्हणतात त्यांना. अशा प्रकारचे एजंट असतात, म्हणजे त्याला वसुली अधिकारी म्हणायचं त्यांच्या त्यांच्या भाषेत, वसुली करणारे. यांचं सुट्टीत ह्या ते वसुली करणारे तिघ जण होते त्याच्यात, पगार बिगार झाला असन. आणि ही गरीब घरातली पोरं असतात. पण आपलं कसं आहे, माजलं गेलं येतो आपल्याला. हजार रुपये बाराशे रुपयाची रूम, हजार बाराशे रुपयाची दारू, बाराशे बारा झाले चोवीसशे रुपये, पाच सहाशे रुपयाचा चकना बिकना वाकडं तिकडं चायनीज कोंबडी काय असन ती, म्हणजे प्रत्येकी हजार रुपये तर खर्च ठरलेला आहे. ध्यानात ठेवा, हजार रुपयाचा किराणा त्यांनी दुकानातून भरून जर घरी नेला ना, आईला आई असो बायको असो, पार तुम्हाला पंधरा दिवस टकाटकमध्येच ना, ओके मध्ये समाधान. हा, याचं मळल्या सळ्याला कपड्याला साबण मिळणार, चहा मिळणार, पावडर मिळणार, बेसन पिठे सगळे. प्रपंचाला काय म्हणू लागत नाही.
पण तीही तर हजार घालवणार, तीन तासात मुतून जाणार, ध्यानात ठेवा. ही कळ याच्यातून निघली पाहिजेत पोरं बाहेर. मला लय तळतळी ती कधी. अशा प्रकारचे तीन एजंट. आता हे कोण आहेत तुम्हाला सांगतो. एकाचं नाव आहे घनश्याम राठोड, दुसऱ्याचं नाव आहे ऋषिकेश चव्हाण आणि किरण राठोड. तीन गजन आपल्याच कष्टाने पेत होते बा, तो काय विषय नाही. पण ते पेलच कार्यक्रम असताना त्यांच्यासुद्धा भावना असतात, उचलून येऊ शकतात ना. ते म्हणलं अरे एखादं सामान मान पाहिजे होतं, आज ऐश केली असते आपण. बावटे काय मला चार आणि पाच हजार मागायच्यात, आपली लायकी का तेवढी? पंधरा दिवस मनका मनका जातोय पर गाड्याच्या फिरू फिरू, रस्ते एक तर हे असलं आणि कशाला डोक्याला ताण करतो, असं होतं पोरांचं. त्यांच्या डोक्यात बियर गेली होती, बियरने तिचं काम दाखवलं. तुमचं संपणं, तुमचं अस्तित्व आणि तुमचं नष्ट होणं याच्यात बारीक एक से दोन सेकंदाचा फरक असतो. तेवढी सीमारेषा एकदा ओलांडली की तुमचं फिनिश म्हणायचं लाईफमधून. हे लक्षात घ्या तुम्ही. उघडल्या तर ती मदधुंद अवस्थेतली बंटी, सॉरी बबली, ओके. हे म्हणले अरे कॉलगर बिलगरला असन, घ्या आतमध्ये त्याला रेट होतो बघू आपण, तू घ्या आतमध्ये, या या मॅडम. ले बंटी कुठे? ते नशील म्हणजे आम्हीच बंटी ना, आम्हीच सगळं, तू ये खाली. तिथं मोबाईल घेतला, स्विच ऑफ करून टाकला. नाही नाही मी ह्या रूममध्ये नाही, मी आता थोडी चढलेलीच, मला बाहेर जायचं. बाहेर बिहेर काय नाही, आधी कापडं काढवा, हे असंच असतं पोरांचं. तिथं गुन्हागाड्या टाईम लागतो का? हां, ही एक तर तराड झालेली, त्याच्यामध्ये पगार झालेला. ही आता असं झालं की उंदीर मांजराच्या घरी चालू मुक्कामाला गेल्यावर काय सोडून का ते, मला सांगा बरं. असला प्रकार झाला. एवढं टाइम नाही लोकांच्याकडं. हा, एक क्षण पुरे सुखाचा, वर्षावगडो मरणाचा, अशा प्रकारचे मानसिकतेतले तरुण आहेत. हा, मग ती कापडे बिपडे काढ म्हणलं, मग ती तुम्हाला माहिती ना, हा खलास करीन खलास करीन, लवकर लवकर फेड लवकर फेड. तवर हे इकडे पॅन्टी फेडून तयारच. त्या बाईला यांनी साडेनऊ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत नको नको करून सोडलं, अत्याचार करून टाकला. हे असं जे जग. आता हिच्या डोक्यात काय झालं, आईला ही जीव वाचला, कारण आता आपण बघतो हिथं मर्डर पडला, तिथं बॉडी पडली, खुणले होत्यात, घाबरली बाई बबली. आणि बंटी तिकडे तराट होता, त्याला वाटलं असं आला कोणाचा फोन, गेली जाऊ द्या बरोबर त्या, त्याने विचार नाही केला, फोन स्विच ऑफ, मातीत तिथे इकडंच का शेजारच्याच बिथेच्या आड राडा चाललेला, एकशे पाच आणि दोनशे पाच. चार वाजता म्हणजे बाथरूम कुठे इथं, ही काय बाथरूम रेडी आहे म्हणला सगळी. ही पिंगळून पिंगळून होती, कष्ट बरंच झालं यांचं बी, डबल डबल टिबल टिबल शंभर शंभर काढलं थांबतं का तुम्हाला वाटते पोरं तराट तुंबाळलेली, अजिबात नाही. शंभर दोनशे तीनशे, एक बनला होता सहवाग, दुसरा द्रविड, तिसरा तेंडुलकर. काय करायचं आता, लय अवघड लोकांचं.
ही सगळं विषय चार वाजेपर्यंत चालले हो. ती पेंगाळलेली बाई ती म्हणजे जीव वाचवा बुवा आता. पाटकून दरवाजा उघडला आणि जी बाहेर पडली बिगर चपलाची, डोक्याला ताण नाही. सी सी टी व्ही चालू होती त्यावेळी लगेच कळलं की बाई तिथून बाहेर पडलेली. बबलीने डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनचं नाव आहे वेदांत नगर पोलीस स्टेशन. ड्युटीवर साहेब होते, राऊंडून गाडी आली होती. महिला आली, महिला तक्रार म्हणजे काय विषय असाच झाले. सदर पोलीस स्टेशननी इतकं सुंदर अप्रतिम काम केलंय, आपल्या वर्दीला साजेसास. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं त्यांच्या, लगेच लगेच गाडी काढली क्विक बसा तिथून. आता ते ह्याचा भाग कसा असतो कायदेशीर तुम्हाला सांगतो, त्या महिलेचं मेडिकल पण करावं लागतं, कारण ते विरेचे जे सॅम्पल वगैरे सापडलं किती काय लय रंग तर बरं का खतरनाक, ही खुटी खैराची कायद्याची लय बेकार हा असा विषय करणारला वाटते मजा. पण हे काय झालं बघा आता इथं तारा तिथे गेलं तर ह्या तिघांच्या लक्षात आलं, आलं बाई तर पळाली म्हणलं पोलीस येणार, कारण हे आधुनिक भारताचे आधुनिक नागरिक आहेत. यांनी डोकं लावलं, म्हणले आता पळा, गेले निघून. चेकआउट आमचं, आमची रूम सोडली, सोडा, पाठच गेले. पोलीस आले, C C T V check केलं, म्हणले कोण होते काय होते. आता ते लॉजवाल्यांचं जरी असलं वर चांगल्या वाईट गोष्टी बागत असलं तरी एक काम फार चांगलं करतात ती, आयडेंटिटी घेतात भाऊ. तुम्ही तुमचं आधार कार्ड असू द्या, नंबर असू द्या. आणि यांनी जेवण ऑर्डर करून मागवलं होतं, म्हणजे ऑर्डर करून जेवण कोणत्या नंबरहून नंबर घेतला तेवढ्या नंबरवरच लगेच लोकेशन ट्रेस ओके, चार पाच तासातच अमर अकबर अँथनी तर उचलले बुवा तिघं उचलले. मग तिथं गेल्यावर काय सुट्टी आहे का? हा मग ते आईचा नाही बापाचा नाही कायदा नाही कोणाचा नाही काय नाही काय नाही, फक्त मेरी आवाज सुनो, मेरी आवाज सुनो म्हणले की ओरिजिनल सत्य आवाज बाहेर पडतो. त्यांनी त्या आणि तीनशे शहात्तर सारखं कलम म्हणजे फार खतरनाक, हा सोपं नाही ते. हे जर सिद्ध आता ही अटक झाल्यात कायद्यानुरूप त्या बबलीचं नाव ही ठेवलेलं आहे, गुप्त ठेवलंय. इतकी बेकार खोटी बसणार आता तुम्हाला खरं सांगतो. कुणाचं पैसे आता हेमच त्याचा धंदाच होता, ताई असं माई असं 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 द्या पैसे, हा का हप्ता द्या, नाही तर नाही ना तुम्ही द्यावा लागेल, काय करून उसणं पासणं करा काय करा, हा धंदाच आहे. पण ही पोरं काय असे लाख रुपये पगाराची पोरं नव्हती, पंधरा वीस हजारवाली पेट्रोल मिळतं वेगळंच, सी डी डिलक्स गाडी फेमस यांची, हां काहीच्या युनिकॉर्न आहेत, अजून हप्ता चालू आहेत. अरे म्हणले काय करणार बा, ही गीत गुतली ना, लाईफ टाईम गुतली, देणार ठेवा, बरोबर झाली का नाही. बरं हिथून आणल्यावर आता चांगल्याला पोरगी देणार, यांना कुणी पोरगी द्यायच्या ना, द्यायच्या कुणी यांना, थो छोट्याशा थोड्याशा. मी म्हणतो लय बा तुम्हाला त्रास होतो ना, अधिकृत कुठं विक्री चालू आहे तिथं पाचशे द्या हजार द्या, ती बी तिथं शॉट नाही झाला तर म्हणजे म्हणजे तुमचा शॉट नाही हवा, अशी शॉट करायचा आणि तुमचा शॉट नाही हवा. इलाजच नाही भाऊ. काय एड्स बिड्स ह्या सगळ्या गनोरियासारख्या गुप्तरोगातून वाचलात एक वेळ ते बरं, पण मुली, लहान मुली, महिला यांच्यावर अजिबात वाईट नजर ठेवून तिकडे विकत करा काय करायची. आलं लक्षात? ही काळ आता मला सांगावं लागतं. का माहिती आहे का, आता कायदा एवढा कडक आहे, एकदा खुटी बसली ना ती उरफाट काट असतात, ती निघत नाही खाली, पार फाडून काढी ती, अजिबात निघू शकत नाही. अख्खं बरबाद होणार लाईफ तुमचं. ज्या बापाला आदर्श वाटा की माझा पोरगा शिकलाय, माझा पोरगाने असं केलं, माझा पोरगा तसं, त्याला लाज वाटा पाहिजे की ही जी घटना घडली का तो माझाच पोरगा आहे. अशी परिस्थिती आईवडिलांच्या येऊन देऊ नका. तुम्ही आलाय जागलाला बा, आता जालाय, ही दुनिया बघितली, त्यांनी लहानाचं मोठं केलंय, शिक्षक मास्तरांनी शिकवलंय, सगळं खरं आहे. पण ह्या सगळ्यांचं ऐका, हे जी डबडं आहे ना डबडं, ही मोबाईल याचं कमी ऐका, जे अश्लील आहे ते कमी बघा आणि तुमचं हे जाग्यावर ठेवा, नाही तर दुय्यम बेसळयुक्त अन्न खाऊन तुमचा सुद्धा करेक्ट कार्यक्रम व्हायला बसलाय दोन हजार सव्वीसमध्ये. आणि मी तर टपूनच आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही एकदा गुतला आणि माझ्या का गळाला लागला की रंगून सांगत असतोय बुवा, हा, काही वांगसुद्धा होत नाही माझं वाकड. रामकृष्ण हरी माऊली.